माझं नाव शुभम लोहार देवदास.
अगं छंद सांग तुझा, तुझ्यात काय कला आहे ते सांग.
काहीतरी आवड आहे.
तुला काय काय आवडतं?
आवड काय ते सांग की.
पवायला ते आवडतं सांग.
नाही.
सांग की.
सांग की.
काय रे
नमस्कार, माझं नाव प्रशांत आहे, पण साडी म्हणजे मला सगळेजण संजना म्हणून म्हणतात. मी एक लावणी डान्सर पण आहे आणि मी कुक पण आहे.
गुड.
पण माझा आता पायात रॉड असल्यामुळे मी नाचू शकत नाही, सॉरी.
नमस्कार, मी सुनील जयवंत डेरे उर्फा अनु डेरे. मला संस्कार भारती रांगोळी काढण्यात खूप छंद आहे, मेहंदी काढण्यात खूप छंद आहे आणि मी एक इंस्टाग्रामवर पण खूप फेमस आहे. नाव सांग की तुझं.
असू दे, असू दे.
सांग सांग.
नमस्ते.
अगं, ऐक.
ए, गं बस रे. माझं नाव परी कांबळे.
वर अगं छंद सांग की.
आवड सांगा की. मला नाचायला, गाणे म्हणायला आवडतं.
आता मला पर्सनली सगळं टाका, जिथं तुमची गरज असेल तिथे तुम्हाला
माझं आम्ही गाणं म्हणणार आता आम्ही. आता हे गाणं आता हे गाणं
आमचे गुरु गाणं म्हणतात.
तुला तर डान्स येत नाही, दुसरं कुकिंगचं असेल तुझं वर्कशॉप घेते की
म्हणायचं.
हो हो चालेल.
मी. शाला सांगा नावं तुमची.
सांग हे सांग, आवडते ते.
हा.
हा, येते तर.
माझं नाव लक्ष्मी. मला नाचायला आवडतं, परत गाणं म्हणतो, वाजवतो.
नाव सांगा.
त्यांनी गाणं म्हणतात हा.
तेच आता बसून गा- आता एकदा आधी ग्रुप फोटो मेन पाहिजे मला. माझ्या एकटीच आणि मला नाही आवडत. आधी माझ्या पोरी आलेले सगळ्या तुमच्याशिवाय मी नाही.
अगं आवर की.
त्याला मोठ्याने नाव सांग आणि तुला गाणं म्हणायला लावणार आहे.
त्यांना द्या. मस्त नाव सांगा, नाव
सांगा.
संतोष नाव आहे त्यांचं.
बोल मोठ्याने.
अहो बोला की, एवढं काय?
ही माझी मैत्रीण संतोष, आता स्वतःचं नाव सांग लवकर.
आवरा.
बोल की, गाणे म्हणतात तशी.
संतोष म्हण. बरं, ही संतोष आहे.
सांगितलं.
वैभव. आणि आपल्याकडे वैभव आपल्याला गाणं तू जज करते तुझ्या मनातलं जे असेल ना, आता वाटलं ना तुला नंबर का द्यावा, मनात असं असं वाटलं तर सांग फक्त, नाही वाटत तर राहू दे, काय असं नाही माझ्या कंपल्सरी नाही.
चिमणी आणि
हं? तुला का वाटलं तेवढ्या जणातलं तिला का द्यावं असं वाटलं?
मला काय बोलायचं का?
काही नाही, इच्छा इच्छा झाली म्हणा, इच्छा झाली असं काही
असू द्या, या इच्छा झाली याला सांग ना.
चहा वगैरे काय नाही.
इच्छा झाली.
हा, तू थोडक्यात सांग, मग मी तुझी ती संकल्पना मांडते. तुला असं काय हा, सांग, का का
नाही, मला बोलायचं
साधं सिंपल आहे.
वाटलं, का वाटलं, का असं तुला द्यावं?
आणू जरा सॉसची चटणी.
असं म्हणजे म्हणजे किती छान मराठी लुक करून साधा बाधा तेवढं.
हा, आता तिच्या मनातलं काय आहे, साधं सिंपल आणि मराठी असं जे आता अगदी नॅचरल वाटलं तिला, त्याला तिने दिलेलं आहे.
अरे वा वा, खूप छान जजिंग केला.
तर सर्वांचं तुम्ही असंच उभे राहा. तू ये ग. जजिंग छान. जजिंग, हा, तुम्हाला पटले ना?
छान छान, मस्त मस्त.
जजिंग छान. आणि त्यांचं
मंगलताई यांच्यासाठी टाळ्या द्या आधी पहिला.
ते काढ काढून दे. तू ये ना, ये ग इकडे.
परीक्षा
परीक्षकांसाठी टाळ्या द्या.
आता तुझ्या हस्ते
व्हिडिओ चालू.
डायरेक्ट नाव लिहिलं.
आपण जाऊया का?
जेवढे तुम्ही मनमोकळेपणानं आमच्याशी बोलशीला तेवढ्यात आमच्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तुम्ही उद्या उलट दुसऱ्यांना सांगू शकाल की बाबा त्यांना तुम्ही तसं का म्हणता.
एखादा चांगला वाईट अनुभव तुम्हाला आतापर्यंत आलेला?
असं चांगलं
मागायला गेलतो बाजारात, एका पोरग्यानं कळ काढली, बाईने चप्पल उचललं मी मारायच्या आधी.
एक एक वेळेला मागाय गेलं तरी कसं होते, आम्ही जाताना कुणाला का वाईट बोलत नाही, फक्त समोरची व्यक्ती देत तुम्हाला द्यायचा किंवा नाही द्यायचा, तुम्ही नाही म्हणला समोरचं गप जातं, तुम्ही काय तर बोलणार चेष्टा करणार, मग आम्हाला राग आला तर आम्ही काय तर बोलून जातो किंवा नाही म्हणलं तरी मुद्दाम कळ काढतात. त्यावेळेला वाईट वाटतं की समाज आम्हाला स्वीकारत नाही. आई बाबांनी तर घरातनं बाहेर पहिला
नजरेनं बघतात.
दृष्टिकोन
घरची पण असेल नाही तर बाहेरची पण असेल, बघत जरी असले
येताना जाताना
म्हणजे आता तुम्ही स्वतःहून जरी चेंज जरी म्हटला तर डी फार्मसीमध्ये मी होलसेलच्या
जोगती आली
नाही, आणि कसं होतं, बाकीच्या बाकीच्यांनी कुणी पण नॉर्मल पीपल
औषध त्या मेडिकलमध्ये कामाला वगैरे होतो, पण कसं आहे, अरे आवाज बायकीसारखा हा वागतो असा, म्हणजे कसं होतं कानावर पडलं तर बाबा मग आता ही असं मग काम करायचं तरी कुठं सांगा, मग आणि लांबड बी लागत जाते आणि कसं आहे, एकनिष्ठ काम करणार, पगार तर मालक देणार, बोलणार तुम्ही, तुमचं कमी ऐकून घेऊ.
मागाय गेलं की म्हणतात तुम्हाला काम करून खायला काय होतंय.
असं.
आज तुझ्या ओळखीने जर आम्ही कामाला गेलो तर तुझ्या तुझे फ्रेंड लोक तुला विचारणार ना, अरे बाबा तो तुझे मुलगा आणलाय तो असा काय आहे तसा काय आहे, त्याला पण नाशिक होणार आणि आमच्या कामावर आले तर आम्हाला पण वाईट वाटणार.
आता आम्ही एका
म्हणून मगाशी सांगितलं की यांना कामाची गरज आहे. खरं तुम्ही तुमची मानसिकता केली पाहिजे किंवा तुमच्या घरातल्यांची मानसिकता केली पाहिजे की आपण यांना कामाच्या ठिकाणी ठेवू शकतो.
करतो, जेवण बी ते जेवण
तुमची तयार झाली तर यांना काम मिळू शकणार, नसेल तर नाही.
सुद्धा ते करतो वाटलं तर आणि मध्ये घर बी स्वच्छ करतो होतो, म्हटलं तू कामाला दे, एक पण शब्द तोंडात नाही बोला. आता बोल की म्हटलं, बोला ना आता तरी बोल बाबा, म्हटलं हे घ्या आणि जावा जावा म्हणायचं नाही म्हटलं, परत या म्हण, हा ते मी म्हटलं असं विषय.
बरं, जरा आता सगळ्या मैत्रिणींसाठी एक मी जरासं माझा लेख त्यांना सांग, त्यांच्यासाठीच आहे, मी लिहून आणलं होतं पण वेळ मिळाला नाही. आपल्या सगळ्यांची
नको नको आवाज वेगळा आहे ना.
डबल येते आवाज.
जरा आपल्या सगळ्यांची जडणघडण त्या परमेश्वरानं केली. माझे मिस्टर तानाजी पवार असं नेहमी मला म्हणतात की माणसाने जन्माला कुठे यावं हे त्याच्या हातात नसतं. मी राजाच्या घरी यावं जन्म घेणार की झोपडीत घेणार हे तुम्हाला विचारून करतात काय हो? जसं आहे तसंच आपण पुढे जातो. मग या तृतीयपंथींना दुर्लक्षित घटक म्हणून का बरं बघितलं जातं? ट्रान्सजेंडर म्हणजे तृतीयपंथी असं म्हणतात. अज्ञान हे नेहमी अंधाराचे दरवाजे उघडे करतात. ते राहतात कसे, त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन काय, त्यांच्याबद्दल बरेचसे गैरसमज पसरवले जातात.
रुपया चावून देणे, पण त्यासाठी त्यांना भीक मागावी लागते, त्यासाठी दारोदार फिरावं लागतं. तसेच त्यांची टाळी, खरं तर ही टाळी म्हणजे त्यांचं महत्त्वाचं हत्यार असतं, कारण त्यामुळे त्यांना सुरक्षितता मिळते. या समाजात वावरताना सुरक्षितता महत्त्वाची असते. लोकांचा गैरसमज आहे की ते अशिक्षित असतात, पण काळ बदलला आहे, ते आता वेल एज्युकेटेड होत आहेत. अंधश्रद्धापासून दूर जाऊन नवीन बदल घडवणे गरजेचे आहे. तो बदल त्यांनी स्वतःही व समाजानेही करायला हवा, कारण तृतीयपंथी हे आपल्यासारखेच जी जिता जागता भावभावना असणारा एक माणूसच आहे. म्हणून मला इथं दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात की हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, या आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. हिरकणी ग्रुपच्या गटप्रमुख व सामाजिक कार्यकर्त्या मंगलताईंनी हा हळदी कुंकूचा कार्यक्रम राबवून व आपण इथं सगळ्या मैत्रिणी उपस्थित राहून ही आपल्या प्रती माणुसकीची भावना आज दाखवून दिली, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
मी ओळखी मगाशी तुला.
आणखीन एक.